नमस्कार, मी वैशाली. आपल्या मुलांनी भरपूर प्रमाणात भाज्या खाल्ल्या पाहिजेत असं आपल्याला नेहमीच वाटत असतं आणि आजचा हा पदार्थ आपण बनवताना मुलं भाज्या खातीलच आणि या भाज्या खाताना कटकट न करता आनंदाने खातील. इथे आपण घेतलंय आलं, लसूण, मिरच्या, कढीपत्ता आणि दोन टेबलस्पून ओलं खोबरं घेतलंय आणि हे सगळं मिश्रण मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचं आहे. नंतर इथेच आपण कांदा, बीट, श्रावण घेवडा, ढोबळी मिरची, कोबी आणि गाजर या भाज्या घेतल्या. या भाज्या व्हेजिटेबल चॉपरमधनं बारीक केल्या आहेत आणि चिरलेल्या भाज्या झालेल्या आहेत दीड कप. स्वीटकॉर्नचे ताजे दाणे घेतलेत एक कप आणि हे कॉर्न पण व्हेजिटेबल चॉपरमधनंच बारीक करून घेतलेत. गॅसच्या सगळ्यात छोट्या बर्नरवर कढईमध्ये एक टेबलस्पून साजूक तूप घातलेलं आहे. गॅसची ज्योत मध्यम आहे आणि तूप तापत असतानाच त्याच्यामध्ये मिक्सरमधनं वाटून घेतलेलं आलं, लसूण, मिरची, कढीपत्ता, ओल्या खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे आणि हे साधारण अर्धा मिनिट परतून घ्यायचं आहे. नंतर घातल्या आहेत बारीक चिरून घेतलेल्या भाज्या. आता गॅसची ज्योत मोठी करा आणि अगदी एक मिनिट ह्या भाज्या व्यवस्थित अशा परतून घ्या. नंतर चॉपरमधनं बारीक करून घेतलेले स्वीटकॉर्नचे दाणे घालायचे आणि हे मिश्रणसुद्धा आता अगदी दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. नंतर घालायचं आहे मीठ आणि मीठ घातल्यानंतर या भाज्यांना परत थोडंसं पाणी सुटणार आहे, तर ते पाणीसुद्धा आपल्याला या भाज्यांमध्ये कमीत कमी ठेवायचं आहे, म्हणून परत अगदी एक मिनिट परतून घ्या. हा पदार्थ करताना भाज्या कच्च्यासुद्धा तुम्ही वापरू शकता, पण थोड्याशा अशा तुपावर भाज्या परतून घेतल्या तर आपल्या पदार्थाची चव जास्त चांगली व्हायला मदत होते. आता गॅसची ज्योत मी बंद केलेली आहे. परतलेल्या भाज्यांमध्ये घालतोय काळी मिरी पावडर, आमचूर पावडर, अर्धा कप किसलेलं पनीर, पाव कप बारीक चिरलेली कोथिंबीर. या मिश्रणापासून तुम्ही कोणते दोन पदार्थ बनवू शकता ते मी सांगणार आहे. तर सुरुवातीला आपण आप्पे बनवणार आहोत आणि हे सगळं मिश्रण एकत्र मिळून येण्यासाठी अजून काही गोष्टी आपल्याला इथे वापरायच्या आहेत. मुलांच्या पोटामध्ये सुकामेवा जायला पाहिजे म्हणून इथे आपण काजू, बदाम आणि अक्रोड घेतलेत आणि हे मिक्सरमधनं बारीक करून घेतले. आणि आधी म्हटलं तसं ह्याच्यात आपण दोन वेगळी पीठं घालणार आहोत. तर सगळ्यात आधी घालायचं आहे भाजून घेतलेलं हे तांदळाचं पीठ आहे. हे मला असंच बेंगलोरमध्ये तयार मिळालेलं होतं. आपलं नेहमीचं घरचं तांदळाचं पीठ तुम्ही भाजून घेतलं तरीही चालेल. आणि हे आहे पंढरपुरी डाळ आणि ह्याची मिक्सरमधनं पावडर करून घेतली आहे. आणि ह्या दोन्ही पिठांचा वापर कमीत कमी करायचा आहे. सगळ्यात आधी मी इथे घेते हे पंढरपुरी डाळ्याचं पीठ. सुरुवातीला मी फक्त दोन टेबलस्पून पीठ इथे घेते.
आणि नंतर घ्यायचं आहे दोन टेबलस्पून तांदळाचं पीठ. आता सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. मी आधी म्हटलं तसं इथे जर का तुम्ही भाज्या कच्च्या घेतलेल्या असतील तर भाज्यांना पाणी जास्त सुटतं आणि मग मात्र तुमचं पिठाचं प्रमाण हे जास्तीचं होऊ शकतं. या पदार्थात मला भाज्यांची चव जास्तीत जास्त आणायचं आहे म्हणून मी कमीत कमी पिठाचा वापर करते. अजून हे पीठ व्यवस्थित मिळून येण्यासाठी मी ह्याच्यामध्येच दोन टेबलस्पून साधं पाणी घालते, कारण पीठ घातल्यामुळे ते पीठ आधी जे भाज्यांमध्ये थोडंसं पाणी शिल्लक होतं ते त्या पिठाने शोषून घेतलेलं आहे, म्हणून आत्ता इथे आपल्याला परत थोडीशी पाण्याची गरज निर्माण होते. पीठ न वापरता हा पदार्थ करता येत नाही म्हणून थोडं तरी पीठ घालावं लागतं, नाहीतर मग पाण्याची गरजही पडली नसती. पण हे मिश्रण अगदी व्यवस्थित मिळून येण्यासाठी इथे पाण्याची गरज पडते. याच मिश्रणात मी एक टीस्पून साजूक तूप घालते. असं तूप घातल्यामुळे आतूनही आपला पदार्थ हा खुसखुशीत व्हायला मदत होते. पाच मिनिटं मिश्रण बाजूला ठेवून द्या. गॅसच्या सगळ्यात छोट्या बर्नरवर मी एक प्लेट ठेवले आणि त्याच्यावर आप्पे पात्र ठेवायचं आहे. गॅसची ज्योत सुरुवातीला बारीक ठेवायची. आणि आप्पे बनवताना इथे मी साजूक तुपाचा आज वापर करते, पण त्याच्याऐवजी तुम्ही तेल वापरलं तरीही चालेल, पण मुलांसाठी बनवतोय म्हणून मी साजूक तुपाचा वापर जास्त केला आहे. आणि आप्पे बनवताना हातानेच मी थोडं थोडं पीठ या प्रत्येक वाटीमध्ये असं घालत जाणार आहे. आप्पे पात्राला मध्यात उष्णता जास्त मिळते म्हणून तिथल्या वाटीत पीठ सगळ्यात शेवट घाला. मध्यम आचेवर दोन मिनिटं हे आपल्याला असंच परतून घ्यायचं आहे. दोन मिनिटांनंतर आप्प्याची ही जी वरची बाजू आहे त्याच्यावर सुद्धा मी थोडं थोडं असं साजूक तूप लावून घेणार आहे. आणि वरची बाजू आता आपण अशीच खाली करून घ्यायची आहे. हे बघा, खालच्या बाजूने आत्ता हे खूप छान असं परतलं गेलेले आहे. आणि याच पद्धतीने हे सगळे आप्पे खालून सुद्धा भाजून घ्यायचे आहेत. अगदी पुढच्या दीड ते दोन मिनिटांमध्ये खालची बाजूसुद्धा व्यवस्थित अशी ही बघा भाजली गेलेली आहे. आणि ह्या आप्प्यांसोबत खाण्यासाठी इथे मी कोथिंबीर पुदिना यांची चटणी बनवली आहे. तुम्ही जर का सॉसबरोबर हे खाणार असाल तर मात्र पुदिना तुम्ही सुरुवातीलाच आलं लसूण वाटाल तेव्हा त्याच्यामध्ये थोडासा घाला. आणि आप्पे करण्यासाठी तुमच्याकडे वेळ नसेल तर मात्र तुम्ही अशी छोटी छोटी थालीपीठंसुद्धा ह्याच्यापासून तयार करू शकता. ती देखील चवीला तितकीच छान लागतात. आणि सगळ्या मिश्रणामध्ये नुसते आप्पे करायचे ठरवले तर एकवीस आप्पे तयार होतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या भागात. नमस्कार.